स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 30 जून 2025 आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी एक मोठी खुशखबर आहे. त्याचप्रमाणे बघा, काल तारीख होती 29 जून आणि काल जे आहे ते कालच्या तारखेपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झालेलं होतं आणि कालच वितरण सुरू होणार होतं. म्हणजे जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वाढदिवस होता त्या दिवशी शासन वितरण सुरू करणार होतं. पण या ठिकाणी बघा, रविवार सुट्टीचा दिवस आल्यामुळे वितरण सुरू करता आले नाही. पण मोठी खुशखबर आहे, आजपासून वितरणाला सुरुवात होणार आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पूर्ण लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. बघा, यामध्ये तुम्हाला प्रश्न पडला असेल की भरपूर व्हिडिओ पाहिले, भरपूर व्हिडिओ समोर येत आहे, जून आणि जुलै महिन्याचे पैसे एकत्र मिळणार आहे का? तुम्हाला भरपूर व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहिले असेल, त्यामध्ये सांगितले जात आहे की आता जुलै महिना सुरू होणार, त्यामुळे आता जून आणि जुलै महिन्याचे पैसे एकत्र मिळणार आहे. पण बघा, असं होणार नाही. फक्त तुम्हाला जे काही मे महिन्याचे पैसे होते ते मे महिन्याचे पैसे जून महिन्यामध्ये तुम्हाला मिळाले, पण आता जून महिन्याचे पैसे तुम्हाला जून महिन्यातच आजपासून वितरण होत आहे. पण 30 जून, 1 जुलै, 2 जुलै, 3 जुलै या तारखेपर्यंत तुमचं वितरण चालणार आहे. म्हणजे काय, तर फक्त जून महिन्याचेच पैसे तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा करण्यात येत आहे. जून आणि जुलै महिन्याचे पैसे एकत्र तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार नाही. म्हणजे क्लिअर सांगायचं झालं तर जुलै महिन्याचे पैसे सध्या तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. जुलै महिन्याचे पैसे तुम्हाला कधी मिळणार, तर जुलै महिन्यात शेवट किंवा ऑगस्ट महिन्याच्या स्टार्टिंगला या दरम्यान तुमचे जुलै महिन्याचे पैसे मिळू शकतात. पण आजपासून बघा, जून महिन्याचे 1500 रुपये सर्व बहिणींच्या खात्यामध्ये, सर्व महिलांच्या खात्यामध्ये 100% जमा होणार आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कालच ही अपडेट जी आहे ती दिलेली आहे की आज वितरण सुरू होणार होतं, पण काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे किंवा रविवार दिवस आल्यामुळे आज वितरण होणार नाही. पण 3600 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि उद्यापासून म्हणजेच 30 जून 2025 पासून सकाळपासूनच वितरणाला सुरुवात होणार आहे. बघा, वितरण सुरू झाल्यानंतर, पैसे जमा व्हायला सुरू झाल्यानंतर मेसेज येणार, लगेचच मी त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहे आणि प्रूफ तुम्हाला दाखवणार की खरंच वितरण आजपासून सुरू झालं का आणि 100% सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.